जिल्हा परिषदेच्या शालेय गणवेश खरेदीसाठी शासनाने यंदा एकेरी टेंडर पद्धती अवलंबली असून त्यासाठी एकशे बत्तीस कोटींचा टेंडर देखील काढलाय. एकेरी टेंडर पद्धत सोलापुरातील दहा हजार रेडीमेड कुशल कामगारांना असून ही पद्धत रद्द करून पूर्वीप्रमाणेच गणवेश खरेदीची प्रक्रिया ठेवावी अशी मागणी सोलापूर रेडीमेड कापड उत्पादक संघाने केली आहे. यासाठी गारमेंट व्यावसायिकांनी शुक्रवारी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. या प्रश्नी जिल्हा प्रशासनाला निवेदन दिले. क्षत्रिय गल्ली येथून मोर्चा निघाला. जिल्हा परिषदेसमोर आल्यानंतर संघाच्या पदाधिकाऱ्यांनी सभा घेतली. सभेतून त्यांच्या अडचणी मांडल्या, प्रशासनासमोर मागण्या मांडल्या. कामगारांच्या हाताला काम द्या, नाहीतर मशीन चालवा अशा घोषणा देत गारमेंट उद्योजक आणि कामगारांनी प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले. शासनाने निर्णय मागे न घेतल्यास गारमेंट उद्योग बंद ठेवून शासनाचा निषेध करू असा इशाराही गारमेंट उद्योजकांनी दिलाय. यावेळी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. रेडीमेड उत्पादनांना भोवतालच्या जिल्ह्यातून मागणी असताना अनेक समस्यांमुळे गारमेंट व्यवसायात अडचणी आल्या आहेत, त्या दूर करण्याची मागणी होत आहे.